या ठाकूरचा चॉकलेट घेऊन तो अर्जुन पळा होता आणि सगळे काय बोलत होते, अर्जुन भाग भाग अर्जुन भाग.
आणि अर्जुन हा स्वतःच्या जिम्मेदारीवर पळतोय.
एम के भाई, chocolate day झाला आज, chocolate day बद्दल बोला ना काहीतरी.
अरे भाऊ बस का. अं, काय होतं माहितीये का, करण अर्जुन पिक्चर तुम्ही सगळ्यांनीच बघितला असेल. अं, तोच सा- एक त्याच प्रकारचा एक सीन घडतो, जसं की अं, ठाकूरच्या टेबलावरती ना चॉकलेट ठेवलेले असतात आणि अं, त्यातलं एक चॉकलेट घेऊन ना अर्जुन पळतो आणि सगळे त्याला म्हणतात भाग अर्जुन, अर्जुन भाग. जर समजा ते जर म्हणजे जसं ओरड ओरडताना जर समजा त्या ठिकाणी निळू फुले असतील, दादा कोंडके असतील, अं, ही सगळी मंडळी कशी बोलेल त्याला म्हणजे नाही का भाग अर्जुन वगैरे, तर ते अं, तुमच्यासमोर सादर करण्याचा एक प्रयत्न करतो. तर पहिले सगळ्यात पहिले दादा कोंडके नाही का, अं, चॉकलेट घेऊन पळालाय अर्जुन, अं, ठाकूरचं चॉकलेट घेऊन अर्जुन पळालाय. तर दादा कोंडके,
अरे अर्जुन भाग, अरे अर्जुन भाग भाग म्हणून सगळे ओरडत होते. अरे मला कळलं नाही की काय झालंय, अहो नेमकं काय झालंय अरे मला माहीत नाही. सगळे बघत होते इकडं तिकडं इकडे इकडं. नंतर माहीत झालं हे खायला हे खायला chocolate day होता आणि या ठाकूरचा चॉकलेट घेऊन तो अर्जुन पळा होता आणि सगळे काय बोलत होते, अर्जुन भाग भाग अर्जुन भाग. अरे चॉकलेट पाहिजे होतं, या खायला दुकानात जायचं, त्या ठाकूरचा चॉकलेट घ्यायची गरज आहे का? अरे फक्त पडापडी पडापडी पडला तर हे मागत झालं माहिती आहे का?
त्यानंतर अं, निळू फुले,
अरे लेका चॉकलेट पाहिजे होतं तर दुकानात जायचं की, त्या ठाकूरच्या टेबलावरच्या चॉकलेट खायची काय गरज होती? किती महागात पडणार. अरे पडला तो थोबाड फुटायची गोष्ट आहे. बाई एकदा मी पडलो होतो धोत्रात गोल झाला होता. अरे लय वांगाळ केलंय, जे केलंय ते लय वांगाळ झाले. एक चॉकलेट पाहिजे नुसते ओरडत होते, अर्जुन भाग भाग अर्जुन भाग. अरे कशाला भाग.
त्यानंतर नाना पाटेकर काय म्हणतात, अच्छा नहीं हुआ है, ठाकुर के टेबल के ऊपर का चॉकलेट लेके भाग रहा है अर्जुन. हाँ, लोग बोल रहे हैं भाग अर्जुन, अर्जुन भाग, भाग अर्जुन, अर्जुन भाग. अरे क्यों भागेगा अर्जुन? हम्म? पाँच से दस रुपए का ये जो चॉकलेट लेके भाग रहा है, क्यों भागेगा? हम्म? पैसा दे अर्जुन, भाग मत, गिर जाएगा, लग जाएगी कहीं पे, मत भाग. त्यानंतर आपले अ, Fadnavis साहेब काय म्हणतायत अर्जुन भागवरती.
अर्जुन या ठिकाणी पळतोय आणि अर्जुन हा स्वतःच्या जिम्मेदारीवर पळतोय. मला तुम्हा सगळ्यांना सांगायचं आहे की या ठिकाणी या ठिकाणी ठाकूरच्या टेबलावरचं चॉकलेट अर्जुननी घेतलेलं आहे आणि मला अर्जुनला सुद्धा सांगायचं आहे, अर्जुनला सांगायचं आहे, अरे तू चॉकलेट का घेतलाय? तुला चॉकलेट पाहिजे होतं तर तू एखाद्या दुकानात जायचं, कारण की सगळीच लोक म्हणतायत की अर्जुन भाग भाग अर्जुन भाग. अरे चॉकलेट डेच्या दिवशी तुला कोणीतरी चॉकलेट दिलंच असतं, पण मात्र ठाकूरच्या टेबलावरचा चॉकलेट घेऊन तू कशाला पळतोय? कारण की पळता पळता जर पडला तर या ठिकाणी तुला काय महागात पड किती महागात पडणार आहे. मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, chocolate day दिवशी आपल्याला सगळे चॉकलेट देत असतात, आपण सगळ्यांचे चॉकलेट घेतले पाहिजे. पण अर्जुननी जे केलंय ते चुकीचं केलंय. आता ते चॉकलेट कोणतं आहे हे मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. एवढं बोलून तो माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.